नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ गौरी पूजन 2024 तिथी आणि शुभ मुहूर्त. ज्येष्ठ गौरी आव्हान सकाळचा शुभ मुहूर्त कोणता? ज्येष्ठ गौरी पूजन शुभ मुहूर्त कोणता? ज्येष्ठ गौरी विसर्जन शुभ मुहूर्त कोणता? याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याकडे गणपतीची स्थापना होणार आहे, उद्या हरतालिका आहे. तर बघा, आपल्याकडे गौरी येत असतात, तर गणपतीला पाचव्या दिवशी नेण्यासाठी गौरी आपण घरी बसवत असतो. तर ज्येष्ठ गौरी आपल्याला कोणत्या मुहूर्तावर बसवायचे आहे, ज्येष्ठ गौरी पूजन कधी करायचं आहे, त्याचप्रमाणे विसर्जनचा शुभ मुहूर्त काय आहे, या योग्य वेळेतच आपण जर गौरींची पूजन केले तर आपल्याला त्याचे फळ मिळेल. त्यासाठी आपल्याला योग्य मुहूर्तावरच गौरींचे पूजन करायचे आहे. तर महाराष्ट्रात तसेच इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठ गौरी पूजन केले जाते. येत्या 2024मध्ये 10 सप्टेंबर रोजी गौरी आव्हान, तर 11 सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि 12 सप्टेंबर 2023 रोजी 2024 रोजी गौरी विसर्जन असणार आहे. तर देवी गौरी या गणेशाचे आई पार्वतीचे दुसरे रूप आहे. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख, समृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठ गौरी, कनिष्ठ अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्याची पूजा केली जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आगमन केले जाते. पहिल्या दिवशी आव्हान केलं जातं. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रात गौरींचे विसर्जन केले जाते. काही भागांमध्ये गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानले जाते. या सणाला गौरींच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसाद आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सुवासिन हळद कुंकू समारंभ देखील केला जातो. भारतात प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी संस्कृती आहे आणि यातील बहुतेक संस्कृती खूप जुन्या पद्धतीची आहे. हे पूजन करण्याच्या विधिवत पद्धती आहे. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर चित्र गौरीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्याची गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची पूजा देखील केली जाते. काही ठिकाणी गौरींची मुखवटे आणून सजावट करून त्यांना दागदागिने परिधान करून, साड्या परिधान करून पूजा केली जाते. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पती रोपे अथवा काही ठिकाणी धातूंच्या मुखवटे आणून सजावट करून गौरींची मातीचे मुखवटे आणून रूढी मूर्तीला साडी नेसून अलंकाराची सजावट केली जाते. गौर सजवल्यानंतर शुभ मुहूर्तावर गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने 8 पावले काढतात. थाटामाटात घरात आणून प्रत्येक पावला गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. आल्यानंतर भाजी भाकरी खाऊ घालतात, महापूजन करतात, पान फुलांनी आरस करतात, शेवंती वेणी, हार, चाफ्याचे फुलं अशी माळ हा गजरे लावतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र महालक्ष्मी पूजन करतात व महानैवेद्य सवाशीण देखील घालतात. काही ठिकाणी पुरणपोळी, काही ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी सवाशीण जेवून घालतात. माहेरी आलेल्या गौरीला विलंब प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीच्या पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पण पकवाने तसेच फराळे देखील करतात. पुरणाची 16 दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा, फुगड्या अशा खेळ देखील खेळले जातात. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येणाऱ्या नदीत माती घरी आणून ती सर्व घराभर पसरवतात. अशा प्रकारे 3 दिवस गौरीचे थाटमाटात पूजन केले जाते. तर आता आपण बघूया ज्येष्ठ गौरी आव्हानचा सकाळचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर ज्येष्ठ गौरी आव्हानचा सकाळचा शुभ मुहूर्त रात्री सकाळी म्हणजे 6 वाजल्यापासून तर रात्री 8 वाजून 4 मिनिटांपर्यंत तुम्ही कधीही ज्येष्ठ गौरी आव्हान करू शकता. तर आपल्याला ज्येष्ठ गौरीचे आव्हान केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौरीचे पूजन दिवसभरामध्ये कधी करायचे आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ गौरी विसर्जन रात्री 9 वाजून 51पर्यंत तुम्ही तिसऱ्या दिवशी ज्येष्ठ गौरीचे विसर्जन हे करू शकता. ही योग्य वेळ आहे, तुम्ही या वेळेमध्ये कधीही करा. फक्त ज्यावेळेस आपण ज्येष्ठ गौरी घरी आणणार आहोत त्या दिवशी आपल्याला 3 ते 4:30 पर्यंत राहू काळामध्ये फक्त ज्येष्ठ गौरी घरी आणायची नाही. ही 1.5 तासाचा अवधी सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ज्येष्ठ गौरी घरी आणू शकता. अशा प्रकारे ज्येष्ठ गौरी आव्हान सकाळचा शुभ मुहूर्त कोणता, ज्येष्ठ गौरी पूजन शुभ मुहूर्त कोणता, ज्येष्ठ गौरी विसर्जनची वेळ काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. या योग्य वेळेतच तुम्ही पूजन केले तर तुम्हाला त्याचे फळ मिळेल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.